मित्रांनो, महाराष्ट्रातील महिलांना गरिबीतून बाहेर काढण्यासाठी सरकारची ही योजना प्रत्येकांपर्यंत नक्की पोहोचवा. मुख्यमंत्री लाडली बहीण योजनाच्या अंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येणार आहे, म्हणजेच वर्षाचे अठरा हजार रुपये. मित्रांनो, महाराष्ट्रातील महिला भगिनींसाठी महाराष्ट्र सरकार भाऊ म्हणून पाठीशी आहे असं दिसतं. आता विपक्ष नेते या योजनाचा विरोध करत आहे, तर काय खरंच ही योजना नुकसानदायक आहे? मित्रांनो, भाजपाने ही योजना मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि ओडिशामध्ये यशस्वीपणे राबवली आहे, ज्यामुळे काही महिलांनी आपला स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे. सरकारने खूप अटी लावल्या असतील ज्यामुळे महिलांना पैसे मिळवायला खूप त्रास होईल. नाही, नागरिकांचा आवाज ऐकता महायुती सरकारने लाडली बहीण योजनेच्या अटी शर्ती अगदी शिथिल केल्या आहेत. आता डोमिसाईलचा दाखला नसल्यास जुने राशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, जन्म दाखला अशी अनेक कागदपत्रे देता येतात. जमीन मालकीच्या अटी सुद्धा काढून टाकण्यात आल्या आहेत. आता या योजनेला विरोध करणारे नेते महाराष्ट्रातील महिलांच्या हिताच्या विरोधात आहेत का, असा प्रश्नही निर्माण होतो. मित्रांनो, या योजनेमुळे महाराष्ट्रातील महिलांना न्याय देण्याचं काम महाराष्ट्र सरकारने नक्कीच केलेलं आहे. मित्रांनो, याबाबतीत तुमचे मत काय आहे कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.